नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्रावण विनायकी चतुर्थीपासून दुर्वा गणपती व्रत केलं जातं आणि हे दुर्वा गणपती व्रत करायला अतिशय सोपं आहे. पण हे व्रत केल्यामुळे त्याचे जे लाभ आहेत ना ते इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे की तुम्ही एकदा व्रत करून बघा आणि मग स्वतः तुम्ही 4 लोकांना सांगाल की श्रावणामध्ये विनायक चतुर्थीला असं तुम्ही व्रत करा. बघा, गणपती बाप्पा जे आहेत ते शीघ्र पावणारे देवता आहेत, सुखकर्ता दुःखहर्ता ते आहेत आणि म्हणून श्रावणामध्ये पूर्ण फळ देणारे असे दुर्वा गणपती व्रत कसं करायचं, कधी करायचं ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघा, 28 जुलैला येत्या सोमवारी आहे श्रावण महिन्यातील विनायक chaturthi. तर येत्या सोमवारी, पहिल्या सोमवारी विनायक chaturthi आहे. तर या विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला दुर्वा गणपती व्रत जे आहे तर ते सुरू करायचं आहे. आणि हे व्रत जे आहे ना सगळ्यात पहिले प्रत्येक महिन्याच्या शुक्ल चतुर्थीला विनायक chaturthi येत असते. प्रत्येक महिन्यात एक संकष्टी chaturthi येते आणि एक विनायक chaturthi. तर शुक्ल पक्षातल्या चतुर्थीला आपण विनायक chaturthi असं म्हणत असतो आणि कृष्ण पक्षातल्या चतुर्थीला संकष्टी chaturthi असे म्हणत असतो. आणि अगदी सोप्या भाषेत सांगायचे झाले तर पौर्णिमेनंतर चौथ्या दिवशी जी chaturthi येते ती संकष्टी chaturthi व अमावस्यानंतर चौथ्या दिवशी जी chaturthi येते ती विनायकी chaturthi. आता तुम्हाला समजले असेल. तर श्रावणातल्या विनायक chaturthi जी आहे तर ती अतिशय विशेष मानली जाते. या विनायक चतुर्थीला गणपतीचे दुर्वा गणपती व्रत हे केलं जातं. हे व्रत जे आहे ते 2, 3 किंवा 5 वर्ष केलं जातं. पण तुम्ही भलेही एवढे वर्ष नाही कराल, पण आता ही माहिती ऐकल्यावर तर नक्की यावर्षी करा. तुम्ही या आधी कधी ऐकलं नसेल तरी समजा तुम्हाला एवढं नाही वर्ष नाही करायचं, पण आता तुम्हाला ही माहिती ऐकल्यावर तर किमान यावर्षी तरी करा, तुम्हाला 100% त्याचं फळ हे मिळेलच. तर बघा, श्रावण शुक्ल चतुर्थीला म्हणजे 28 जुलैला सोमवारी या व्रताचा प्रारंभ करून पुढचे 6 महिने प्रत्येक विनायक चतुर्थीला अशीच पूजा करून, जशी मी तुम्हाला सांगणार आहे तशी पूजा करून माघ महिन्याच्या शुक्ल चतुर्थीला या व्रताचं उद्यापन हे केलं जातं. आता बघा, हा श्रावण महिना आहे म्हणजे हा जुलै महिना आणि या जुलै महिन्यातल्या विनायक चतुर्थीला आपण हे व्रत सुरू करणार आहोत. श्रावण विनायक चतुर्थीला तर माघ chaturthi कधी येईल, तर जानेवारी 2026च्या विनायक चतुर्थीला माघ chaturthi येईल. तर असे हे 6 महिने व्रत करून त्याचं मग विनायक चतुर्थीला तुम्हाला उद्यापन हे माघ महिन्यामध्ये करायचं आहे. आता व्रताचं उद्यापन पण अगदी सोपं आहे. व्रताच्या उद्यापनाच्या वेळेस तुम्हाला तांदळाच्या पिठाच्या तुपामध्ये तळलेले 18 मोदक करायचे आहेत आणि या 18 मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवून त्यातले 6 मोदक गणपतीसमोर ठेवायचे असतात आणि 6 मोदक जे आहे तर ते आपल्या घरातल्या सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायचे असतात आणि उरलेले 6 मोदक जे आहेत तर ते स्वतः शक्यतो हे व्रत जे करणार आहे त्याने खायचे असतात. म्हणजे कळालं, 6 मोदक गणपती बाप्पांना, 6 मोदक स्वतः व्रत करतोय त्याने आणि 6 मोदक इतर कोणाला तुम्ही घरातल्यांना प्रसाद म्हणून देऊ शकता. आणि हे व्रत जे आहे हे केल्यामुळे मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. अतिशय साधं सोपं हे व्रत आहे आणि या व्रतामध्ये 6 दुर्वांप्रमाणेच गणपती बाप्पाला 6 नमस्कार आणि 6 प्रदक्षिणा घालणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं आणि त्यामुळे पूजा मांडणी देखील प्रदक्षिणा घालता येतील अशाच ठिकाणी तुम्ही करा. आता मी तुम्हाला सांगते की हे व्रत कसं करायचं. सगळ्यात पहिलं बघा, या श्रावण विनायक चतुर्थीला तुम्हाला सकाळी लवकर उठून आपली देवपूजा वगैरे करायची आहे. त्यानंतर देवघराच्या इथेच तुम्ही काय करायचं आहे, एका ताटामध्ये तुम्हाला छान तांदूळ टाकायचे आहेत, म्हणजे अक्षदा ठेवायच्या आहेत आणि त्याच्यानंतर त्या पूर्ण पात्रामध्ये तुम्हाला दुर्वा पसरवायच्या आहेत. गणपती बाप्पांच्या अतिशय प्रिय अशा दुर्वा असतात आणि दुर्वा पसरवायच्या आहेत आणि त्या दुर्वांवर गणपती बाप्पांची मूर्तीही स्थापित करायची आहे. प्रत्येकाच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असतेच, पण समजा काही कारणामुळे नाहीये तुमच्याकडे तर तुम्ही सुपारी स्वरूप सुद्धा गणपती बाप्पांची मूर्ती ही स्थापित करू शकता. आणि त्यानंतर पूजेसाठी अगदी साध्या पद्धतीने गणपती बाप्पांची पहिले आपल्याला पाण्याने, परत दुधाने ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं म्हणत पूजा करायची आहे आणि परत पाण्याने असा अभिषेक करा व त्यानंतर त्या पसरलेल्या दुर्वांवरती गणपती बाप्पांची मूर्ती किंवा सुपारी स्वच्छ पुसून ठेवायची. गणपती बाप्पांना तुम्ही हळदी कुंकू अक्षदा शेंदूर अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांना प्रिय असं दुर्वा जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. आघाडा शमी या पत्री सुद्धा. आणि आता बघा, श्रावण महिन्यात या सगळ्या गोष्टी मिळतात, जेवढ्या गोष्टी तुम्हाला अवेलेबल होतील त्या अर्पण करायच्या आहेत. बघा, आपल्याला 21 पत्री आणि 21 फुलं, 21 प्रकारची फुलं ही सहजपणे मिळू शकतात आणि हे शक्य झालं तर तुम्हाला जितकी जास्तीत जास्त पत्री आणि फुलं मिळतील तितकी तुम्ही गणपतींना वाहू शकता. मात्र त्यामध्ये आघाडा आणि शमी या पत्री आवर्जून आपण आणाव्यात आणि त्या अर्पण कराव्यात. त्यानंतर धूप दीप ओवाळायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, नैवेद्य दाखवून आरती करायची आहे. गणपती बाप्पांची जी सुखकर्ता दुःखहर्ता आरती आहे तर ती आरती करावी व प्रार्थना करायची आहे. आणि ती प्रार्थना म्हणजेच तो मंत्र म्हणायचा आहे, गणशेखर गणाध्यक्ष गौरीपुत्र गजानन व्रता पूर्णता यातु त्वप्रसादादि भानन, अशी प्रार्थना करायची आहे. आणि बघा, या पूजेमध्ये दुर्वा असायलाच पाहिजे. दुर्वांना खूप महत्त्व आहे. गणपती बाप्पांना मनोभावे आपण दुर्वा 21 दुर्वांची जुडी सुद्धा अर्पण करा आणि दुर्वांवरच हे गणपती बाप्पांची मूर्ती किंवा सुपारी जी आहे तर ती आपल्याला स्थापित देखील करायची आहे. आता बघा, हे व्रत खरंच आता पाहायला गेलं, मी तुम्हाला सांगितलं अतिशय अवघड नाहीये, अतिशय हे सोपं व्रत आहे. आणि या दिवशी उपवास करा आणि संध्याकाळी तुम्हाला गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवून उपवास सोडायचा आहे. मोदकाचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. आता गणपती बाप्पांना बघा दुर्वा अर्पण केल्याशिवाय हे व्रत जे आहे ते पूर्ण होत नाही. आणि दुर्वा या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही बघाल ना, सगळीकडे दुर्वा आलेले असतात, उगवलेले असतात. बऱ्याच ठिकाणी किंवा जिथे देवांची फुले वगैरे मिळतात तिथेही तुम्हाला त्या सहज मिळून जातील.
बघा, तर शक्य असेल तर किंवा मान्यतेनुसार विषम संख्येमध्ये तुम्ही गणपतींना दुर्वा या वाहू शकता. जसे की 3, 5, 7 किंवा 9, 11, 21 अशा प्रकारच्या दुर्वांची जोडी ही तुम्ही गणपतींना वाहू शकता. तर दुर्वा या अमृतासमान मानल्या जातात, कारण दुर्वा ही औषधी वनस्पती आहे. आता दुर्वा गणपतींची एक छोटीशी व्रतकथा आहे, तर तीही तुम्हाला सांगते. पौराणिक कथेनुसार अनलासूर नावाचा राक्षस पृथ्वीवर सर्वांना त्रास देत होता. सर्व देवांनी भगवान गणेशांना प्रार्थना करून रक्षणासाठी सांगितलं. बाप्पाने राक्षसांशी तुंबळ युद्ध केलं आणि रागाच्या भरामध्ये असुराला खाऊनच टाकले. परंतु त्या विषारी राक्षसाने बाप्पांच्या पोटामध्ये जाताच उपद्रव सुरू केला. बाप्पांच्या अंगाची लाहीलाही होऊ लागली. तोंडातून गणपती बाप्पांच्या तोंडातून प्रखर ज्वाला बाहेर पडू लागल्या आणि तो दाह शांत करण्यासाठी कश्यप ऋषींनी दुर्वांच्या 21 गाठी गणपती बाप्पांना खाण्यासाठी दिल्या. तसेच 21 दुर्वांची जोडी ही गणपती बाप्पांच्या मस्तकांवर ठेवल्या. आणि काय आश्चर्य झालं की दुर्वांकूर गणपती बाप्पांना अर्पण केल्यानंतर गणपती बाप्पांच्या अंगाची जी ज्वाला वगैरे येत होत्या तर त्या शांत झाल्या दुर्वांनी आणि आपला गुणधर्म दाखवला. तेव्हापासून गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय आवडू लागल्या आणि त्यामुळे गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये दुर्वा अर्पण केल्या जातात आणि या व्रताचं नाव देखील गणपती दुर्वा व्रत आहे. तर बघा, अशा प्रकारे ही या मागची कथा आहे. कारण कुठली पण गोष्ट आपल्याला व्यवस्थित पटल्याशिवाय आपण ती करत नाही आणि त्यामुळे कथा वगैरे ऐकली वाचली तर आपल्याला काहीतरी गोष्ट समजतात आणि गणपती बाप्पांना मोदक हे अतिशय प्रिय आहे. तर त्यामुळे गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य देखील दाखवायचा आहे. आणि जसं आपण इतर नैवेद्याला बघा तुळशीची पानं नैवेद्यावर अर्पण करतो, तर गणपती बाप्पांच्या कुठल्याही पूजेमध्ये आपण तुळशी वापरत नाही. तर गणपती बाप्पांच्या नैवेद्यावर तुम्हाला दुर्वा ठेवायची आहे हे नेहमी लक्षात ठेवा. आता गणपती पण येतील त्यावेळेस पण लक्षात ठेवा, जसं आपण इतर नैवेद्य देवांना दाखवल्यावर तुळशीपत्र अर्पण करतो तसं या गणपती बाप्पांच्या मोदकावर नैवेद्य किंवा इतर गणपती बाप्पांच्या कुठल्याही नैवेद्यावर तुम्हाला दुर्वा अर्पण करायच्या आहेत. तर 21 दुर्वांची जुडी अर्पण करा, तुम्ही 11 दुर्वांची जुडी अर्पण करा, चालेल. तुमच्याकडे दुर्वा या जास्त प्रमाणात अवेलेबल नसतील तर तुम्ही गणपती बाप्पांना दुर्वा या विषम संख्येमध्ये सुद्धा अर्पण करू शकता. जसे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, 3, 5, 7, 9, 11 या पद्धतीने देखील दुर्वांची जुडी बनवून तुम्ही अर्पण करू शकता. तर मंडळी, मनापासून केलेली मनोकामना ही पूर्णत्वास जातेच आणि म्हणून विघ्नहर्ता गणपती भाविकांची इच्छा ही पूर्ण करतो अशी लोकमान्यता असल्यामुळे बाकी काही नसले तरी एक दुर्वा गणपती बाप्पांना मनोभावे अर्पण केली तरी सुद्धा संपूर्ण पूजेचं पुण्यफळ लाभते अशी सुद्धा मान्यता सांगितली जाते. गणपतींना दुर्वा या गणपतीच्या चरणावर किंवा मस्तकावर व्हाव्यात. गणपती बाप्पाला मोदक सुद्धा प्रिय असतात. आपण नैवेद्य अर्पण करताना जसे तुळशीचं पान ठेवतो तसेच मोदक अर्पण करताना दुर्वाही ठेवली जाते. तसेच बाप्पांच्या पूजेमध्ये दुर्वांचा हार सुद्धा वाहिला जातो.
हार जसं उपलब्ध नसेल तर 21 दुर्वांची जुडी ही गणपती बाप्पांना वाहिली पाहिजे आणि ती देखील उपलब्ध नसेल तरी दुर्वांचे त्रिदल जे आहे ते वाहिले पाहिजे. म्हणजे दुर्वा अर्पण करताना अनन्य भावे हात जोडून हा मंत्र म्हणावा, श्री गणेशाय नमः दुर्वा समर्पयामी. तर अशा प्रकारे श्रद्धापूर्वक बाप्पांची प्रार्थना केली आणि दुर्वांकुर वाहून बाप्पांचे व्रत केले तर बाप्पांचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच प्राप्त होईल. बघा, रोज जरी गणपती बाप्पांना रोज दुर्वा अर्पण करायला नाही जमलं तरी सुद्धा भगवान गणपती बाप्पांचे काही विशेष दिवस असतात, जसे की संकष्टी chaturthi, अंगारकी chaturthi, मंगळवार, बुधवार, तसेच गणेश उत्सवमध्ये असलेले 10 दिवस, अशा मंगलमय दिवशी बाप्पांना दुर्वा या अर्पण कराव्यात. तसेच गणपती बाप्पांना दुर्वा वाहताना एक काळजी देखील घ्यायची आहे आणि ती बरेच जण दुर्वा या न खुडता म्हणजे त्याचे त्रिदल न बनवता जशा दुर्वा आहेत तशाच त्या वाहतात, पण असं करू नये. आपण दुर्वा एक एक दुर्वा हातामध्ये घेऊन त्याचे त्रिदल बनवावे, म्हणजे बाकीचे अंकुर हे काढून टाकून फक्त 3 अंकुर त्या दुर्वेला राहतील अशी काळजी घेऊन अशा विषम संख्येमध्ये तुम्ही दुर्वा या वाहू शकता. पण दुर्वा आपल्याला अर्पण करायच्याच आहेत अतिशय मनोभावे, अतिशय साध्या भोळ्या मनाने आणि हे व्रत तुम्हाला करायचं आहे. 100% तुम्हाला त्याचं फळ मिळेल. तुम्ही बघा, संकल्प वगैरे असं काही नाही, फक्त पहिल्या दिवशी जेव्हा तुम्हाला व्रताला सुरुवात कराल बाप्पांना नमस्कार मनोभावे करायचा आहे. बाप्पांना सांगायचं आहे की अशी अशी माझी इच्छा आहे किंवा कुठली इच्छा नसेल पण तरी पण चांगल्या सुखासाठी आनंदासाठी आपण हे व्रत करू शकतो. आणि मग या विनायक चतुर्थीला या व्रताला सुरुवात करा आणि शेवटच्या माघ महिन्यातल्या विनायक चतुर्थीला याचं उद्यापन करायचं आहे. उद्यापन कसं करायचं हे मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलेलं आहे. तर तुम्ही असे 6 महिने 6 वेळा हे व्रत करा, कारण महिन्यातून एकदा chaturthi येते आणि माघ महिन्यानंतर तुम्ही परत पुढच्या श्रावण महिन्यापासून म्हणजेच पुढल्या वर्षीपासून तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही परत हे व्रत सुरू करू शकता. तर बघा, अशा साध्या सोप्या पद्धतीने हे गणपती बाप्पांचं दुर्वा गणपती व्रत तुम्ही या महिन्यात कराल अशी मी अपेक्षा करते. 100% फळ तुम्हाला त्याचं मिळेलच आणि तुमच्या हातून गणपती बाप्पांची सेवा देखील या व्रताच्या माध्यमातून होईल. तर ही माहिती आणि व्रताचे फायदे तुम्हाला आवडले असतील, पटले असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः.